सतरा वर्षाच्या मुलाने स्वतःच्या आईची हत्या करत तिचा मृतदेह सहा दिवस लपून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. आरती वर्मा असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. मीडिया रिपोर्टनुसार आरोपी मुलगा आईबरोबर गोरखपूरमध्ये राहत होता, तर त्याचे वडील नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात राहतात. सहा दिवसापूर्वी आरोपी मुलाच्या आईने सकाळी महाविद्यालयात जाण्यासाठी त्याला झोपेतून उठवले होते. त्यावेळी चिडलेल्या मुलाने तिला जोरदार धक्का दिला, त्यामुळे ती भिंतीवर जाऊन धडकली. यावेळी तिच्या डोक्याला जबर मार लागला आणि रक्तस्राव होऊ लागला. मुलाने तिला रुग्णालयात न नेता तो महाविद्यालयात निघून गेला. ज्यावेळी तो महाविद्यालयातून परत आला तेव्हा त्याला आईचा मृतदेह आढळून आला. याबाबत त्याने कोणाला काहीही सांगितलं नाही. तसेच महिलेचा मृतदेह एका खोलीत लपून ठेवला. दरम्यान सहा दिवसापासून पत्नीशी बोलणं होत नसल्यानं मुलाचे वडील घरी आले. त्यावेळी त्यांना घरात पत्नीचा मृतदेह दिसून आला. त्यांनी याची माहिती तत्काळ पोलिसांना दिली. पोलिसांनी मुलाची चौकशी केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, पण ज्यावेळी त्याच्या हातात शवविच्छेदन अहवाल आला तेव्हा महिलेचा मृत्यू सहा दिवसापूर्वी झाल्याचं स्पष्ट झालं. यानंतर पोलिसांनी आरोपी मुलाची कसून चौकशी केली. त्यावेळी त्याने गुन्हा कबूल करत घडलेला प्रकार सांगितला. या संदर्भात बोलताना पोलिसांनी सांगितलं की शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आम्ही आरोपी मुलाची दोन तास कसून चौकशी केली. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देत होता, पण नंतर पोलिसांनी सक्ती केल्यानं त्याने गुन्हा कबूल केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलांविरोधात आरोपी मुलाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.